नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो आठ आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण भरती दोन हजार चोवीससाठी मित्रांनो आपली संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चर मार्फत. मित्रांनो, जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथूनच संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो महावितरण दोन हजार चोवीस भरतीसाठीचे, जे की अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो हे तुम्हाला प्रश्न तुमच्या येणाऱ्या महानिर्मिती व मित्रांनो महापोरेशन या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला हे अतिशय महत्त्वाचे असणारे आहे. तर मित्रांनो पाहूया आपल्या आजच्या या भाग आठ मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, व्यक्तीच्या डॅश इलेक्ट्रिकल करंट वाहिल्यास त्याचा मृत्यू होतो. तर व्यक्तीच्या जे आहे जे की कोणत्या अंतर्भागातून जे की इलेक्ट्रिकल करंट वाहिल्यास त्याचा मृत्यू होतो, तर याचे ऑप्शन्स देखील खाली आहेत मित्रांनो. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, म्हणजे की छातीतून, जर व्यक्तीच्या छातीतून इलेक्ट्रिकल करंट वाहिल्यास त्याचा जो आहे जो की मृत्यू होतो. तर ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो जे की किती जे की किती इलेक्ट्रिकल करंट वाहिल्यास व्यक्तीचा मृत्यू होतो असा जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला तर मित्रांनो त्याचं जे उत्तर होणार असेल जे की झिरो पॉईंट दोन अँपियर, झिरो पॉईंट दोन अँपियरपेक्षा जे की अधिक, यापेक्षा जर समजा अधिक करंट वाहिल्यास त्याचा जो आहे जो की मृत्यू होतो. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन आपला असा आहे पुढील, एन प्रकारच्या सेमी कंडक्टर तयार कोणता मूल मूलद्रव्य मिसळला जातो? तर एन प्रकारचा जो शुद्ध स्वरूपातील सेमी कंडक्टर आहे तो तयार करण्यासाठी कोणता मूलद्रव्य मिसळला जातो असा देखील प्रश्न थोडक्यात विचारला जाईल. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की अँटीमनी. तर अँटीमनी हा जो मूलद्रव्य आहे जो की मिसळला जातो एन प्रकारचा जो की शुद्ध स्वरूपातील सेमी कंडक्टर तयार करण्यासाठी. त्यासोबतच तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की पी, तर पी प्रकारचा जो शुद्ध स्वरूपातील सेमी कंडक्टर आहे तर तो तयार करण्यासाठी नेमकं काय कोणता मूलद्रव्य मिसळला जातो? तर पी प्रकारचा जो सेमी कंडक्टर आहे जो की शुद्ध स्वरूपातील तयार करण्यासाठी जो की इंडियम, इंडियम हा जो आहे जो की मूलद्रव्य मिसळला जातो. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला तीन असा आहे मित्रांनो, अणूच्या सर्वात बाहेरील कक्षेत कोणते कण भ्रमण करतात? तर अणूच्या सर्वात बाहेरील कक्षेत म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन जे आहे जे की अणूच्या सर्वात बाहेरील कक्षेमध्ये जे आहे ते भ्रमण करतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, टीन टीन मॅन सोल्डरच्या जे की खालीलपैकी कोणता उपयोग आहे? तर टीन मॅन सोल्डर जे आहे जे की त्याचा उपयोग जो आहे जो की कशामध्ये आहे, कोणता उपयोग आहे त्याचा? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की फाईल सोल्डरिंग, फाय जे की फाईन सोल्डरिंग यामध्ये जो आहे जे की टीन मॅन सोल्डरचा जो की उपयोग आहे. ऑप्शन नंबर जे की ड याचं जे आहे ते उत्तर होणार असेल.
त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे मित्रांनो. प्रश्न पाचवा, लेड ॲसिड सेलचा जे की सेलचा दर सेल गणिक सरासरी ई ई एम एफ किती असतो? तर लेड ॲसिड सेलचा दर सेल गणिक, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की दोन पॉईंट दोन व्होल्ट एवढं जे आहे जे की लेड ॲसिड सेल दर सेल जे की गणिक सरासरी E M F E M F जो की दोन पॉईंट दोन व्होल्ट असतो. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. तर हा थोडक्यामध्ये मराठी व्याकरण संदर्भातील प्रश्न आहेत आपले. यामध्ये आपण जे की दोन टॉपिक महत्त्वपूर्ण आपण इन्क्लूड केले आहेत, ज्यामध्ये विद्युत सहाय्यक तांत्रिक विद्युत सहाय्यक तांत्रिक व मराठी व्याकरण या दोन्ही भागातले आपण प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर प्रश्न काय आहे आपला, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, वजा करणे, वजा वजन असणे म्हणजे की किंमत नसणे, ही जी आहे थोडक्यात चुकीची जोडी आहे. बाकी अ ऑप्शन वजा करणे, वजा करणे म्हणजे उणे करणे, अगदी बरोबर. थोडक्यात हे समान अर्थांची जोडी आहे. त्यानंतर ब आहे वाचा विटळणे म्हणजे खोटे बोलणे, क म्हणजे वाट पाहणे आणि जे की प्रतीक्षा करणे ते देखील बरोबर आहे. तर ड म्हणजे वजा वजन असणे म्हणजे किंमत नसणे असा जो याचा अर्थ होत नाही, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला मराठी व्याकरणाचे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाणारे असतील मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आपला असा आहे, खालीलपैकी पुनर्भस्त पूर्ण पूर्णाभस्त शब्द कोणता? पूर्णाभस्त. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की जवळाजवळ हा जो आहे जो की पूर्णाभस्त हा शब्द आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती दोन हजार चोवीसच्या विद्युत सहाय्यक या पदाकरता मित्रांनो आपले अतिसंभव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवणार मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा दोन हजार चोवीसचा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही M S E B Bharti जो अभ्यासक्रम आहे त्यांचा latest I B P S pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला I B P एसचे सर्व काही अतिसंभव्य प्रश्नसंच देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच दोन हजारहून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहे. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहित आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे या याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो ए टू झेड अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदीची खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपशी लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा.
जर मित्रांनो तुम्हाला सर्व काही विद्युत सहाय्यक या पदाकरताचा अभ्यासक्रम हवा असेल तर नक्की आपल्या तुम्ही व्हॉट्सअप चॅनलशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जे मित्रांनो उपलब्ध आहे आणि मित्रांनो मराठी माध्यमातून तुम्हाला सर्वप्रथमच जे की मित्रांनो उपलब्ध करून दिलं जात आहे तांत्रिकी या पदाभरतीसाठी मित्रांनो, आणि ते सर्वसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं असणार असेल. तर मित्रांनो हे मिळवलं तर तुम्हाला कोणतेही बुक्स घेण्याची आवश्यकता नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स घेऊन किंवा कोचिंग लावण्याची आवश्यकता पडणार नाही. सर्व काही तुमचा अभ्यासक्रम ए टू झेड याद्वारे कव्हर होणारा असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आपला असा आहे. पुढील प्रश्न आठवा, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. तर विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की दीर्घ आणि विरुद्ध मोठे ही जी आहे थोडक्यात चुकीची जोडी आहे. तर अ दारिद्र्य आणि श्रीमंत अगदी बरोबर जोडी आहे. ब जे आहे जे की दयाळू आणि निर्दयी ही देखील बरोबर जोडी आहे आणि दुर्गम व सुगम ही देखील बरोबर जोडी आहे. परंतु ड जे की दीर्घ आणि मोठे ही जी आहे थोडक्यात चुकीची जोडी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आपला, समानार्थी शब्दाचा योग्य पर्याय निवडा. समानार्थी शब्दांचा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की वेल वल्लरी ही जी आहे थोडक्यामध्ये समानार्थी शब्दांची योग्य जोडी आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला, खालील पर्यायापैकी शुद्ध शब्द ओळखा. खालील पर्यायापैकी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आविष्कार हा जो शब्द आहे जो की शुद्ध शब्द आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. ऑप्शन अ हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील अकरावा असा आहे, जर्मनियम घटकातील व्हेलेन्स इलेक्ट्रॉनची संख्या डॅश आहे, तर किती आहे जे की व्हेलेन्स इलेक्ट्रॉनची संख्या जर्मनियम घटकातील, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की चार एवढी जी आहे जे की इलेक्ट्रॉनची संख्या आहे. ऑप्शन ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला बारावा असा आहे, विद्युत चुंबकाच्या क्षेत्राची दिशा कोणत्या नियमाने ओळखता येईल? विद्युत चुंबकाची क्षेत्राची दिशा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की राईट हँड रूल या नियमाने ओळखता येईल. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल, विद्युत चुंबकाच्या क्षेत्राची दिशा. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तेरावा असा आहे, आर्मेचरच्या वेव वाइंडिंगमध्ये प्रवाहाचा समांतर मार्ग किती असतात? तर किती असतो किंवा किती असतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की दोन प्रवाहाचे समांतर मार्ग असतात. ऑप्शन ब जे की याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे, अल्टरनेटिंग प्रवाहाला कॅपॅसिटरद्वारे होणाऱ्या विरोधास डॅश म्हणतात. तर काय म्हटलं जातं अल्टरनेटिंग प्रवाहाला कॅपॅसिटरद्वारे होणाऱ्या विरोधास? तर याचं उत्तर जे आहे प्रश्न चौदाव्याचं ते आहे ऑप्शन नंबर ड, ज्याला की कॅपॅसिटिव्ह रिक्टन्स असं जे आहे त्याला म्हटलं जातं. कॅपॅसिटिव्ह रेजिस्टन्स, ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पंधरावा पुढील प्रश्न क्रमांक पंधरा, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी वायंडिंग प्रायमरीच्या तुलनेत कशी असते? सेकंडरी वायंडिंग, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की जाड तारेची व कमी वेड्याची असते. स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी वायंडिंग वायंडिंग प्रायमरीच्या तुलनेमध्ये जे आहे जाड तारेची आणि कमी वेड्याची असते. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळावा आपला, एका स्लिपरिंग इंडक्शन मोटार करिता स्टार्टर उपयोगात येते. कोणतं स्टार्टर?
तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की रोटार रेझिस्टन्स स्टार्टर हे जे आहे जे की उपयोगात येते. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप सिक्स्टीन क्वेश्चन होते जे की आपण भाग या आपल्या आठमध्ये आपण हे सर्व काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना परिपूर्ण विद्युत सहाय्यक पदाकरता अभ्यासक्रम करावायचा असेल, त्यांना या पदावर रुजू होण्याचं स्वप्न असेल तर तुम्ही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स व मित्रांनो टेक्निकल क्वेश्चन बँक लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या मित्रांनो. किंवा तुम्हाला जी ऑनलाईनची लिंक दिली आहे तुम्ही त्यावर क्लिक करून देखील सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्यापर्यंत मित्रांनो मिळवू शकता. आणि सर्व काही परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला परीक्षेमध्ये येईल या स्वरूपाचं आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यामुळे ते नक्की खरेदी करा आणि मित्रांनो त्याचा चांगला व बारकाईने अभ्यास करा. आणि मित्रांनो अधिक जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपला व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.